त्याच्यामध्ये लागू
नाही नाही, शिर्डीला आहे ना,
केली. छत्रपती संभाजीनगरला का नाही? म्हणजे मला हे म्हणायचं की इथलं विमानतळ त्या सगळ्या निकषामध्ये बसतं.
त्यांना अधिक अधिक माहिती या विषयात माझ्यापेक्षा आहे.
आणि
मी मंत्री म्हणून एकच महिना चार्ज घेतलाय.
उडान ऐकून घ्या,
डॉक्टर डॉक्टर अजून डॉक्टर अजून त्याला एक जोडून आहे की दीड वर्षापासून एअर कार्गो सेवा बंद आहे इथं. इथून कार्गो जात नाही, कार्गो येतं पण जात नाही.
नाही, आता नागरी उड्डयन मंत्री तर ते काही प्रश्न आपण सोडवतील ना, म्हणून जनरल प्रोसेस.
हे दोन्ही
तुम्ही विचारला चांगला केला.
विस्तारीकरण हा विस्तारीकरणाकडे मुद्दा राहिलेला आहे.
उडान ही स्कीम रिजनल एअरपोर्ट साठी आहे. उडान ही स्कीम रिजनल आणि ही आपलं एअरपोर्ट हे कनेक्टेड टू मेट्रोपॉलिटन सिटी, म्हणजे दिल्लीला आपलं कनेक्टेड आहे. समजा आता जळगावचं एअरपोर्ट आहे तर ते दिल्लीला कनेक्टेड नाही आहे, पण मेट्रोपॉलिटन म्हणून हे उड्डाण स्कीम इथून चालले. पण उड्डाण वे चालू करतात, म्हणजे इथून समजा आता इथून एखादं रिजनल ठिकाण चालू करा ते करता येईल, इथून नाशिक करायचं आहे, इथून नागपूर करायचं आहे, तर हे उड्डाण एअरवे चालू करता येईल, उड्डाण एअरपोर्ट होऊ शकत नाही.
मग मागे
रनवे एक्सपान्शनचा विषय
मागे पाठपुरावा केला आपण डॉक्टर साहेब.
त्यावेळेस सरकार ते झाला मला पाठपुरावा तुम्हाला उत्तर घ्या.
हा, तो महत्वाचा विषय. मी आल्या आल्याची माहिती पहिली घेतली. मला एक महिनाच झालाय माझ्याकडे चार्ज आलेला, त्यामुळे इथं आल्यानंतर पहिलं आपला रनवे एक्सपान्शनच्या संदर्भात यांनी खूप त्याच्यावर काम केलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर भूसंपादन होईल, रनवे एक्सपान्शन कसं होईल यासाठी आम्ही दोघे मिळून नक्की काम करू.
सातशे चौतीस
सर, एक गोष्ट राहिलेली आहे इंटरनॅशनल, मला वाटतं डॉक्टर साहेबांनी त्याची
आम्ही शंभर टक्के
मी मी ऐका, इमिग्रेशन हा विषय एअरपोर्ट ऑथॉरिटीकडे येत नाही.
नाही नाही तो गृह विभागाकडे आहे.
इमिग्रेशन हा होमकडे येतो. मी गेल्या गेल्या माननीय माननीय गृहमंत्री अमित शाह साहेबांना पत्र दिलेलं आहे.
होम मिनिस्ट्रीकडे येतो.
त्याचबरोबर आता राज्यमंत्री जे आहेत काल पार्लमेंटमध्ये आले होते.
नाही, एक पत्र चालू आहे डॉक्टर साहेब, होत नाही.
अरे ऐक ना आता सतीश, मी पत्र दिलंय आणि या दहा ते पंधरा दिवसामध्ये इमिग्रेंटची आम्ही परवानगी आणतो आणि एअर एशियाची चालू होणार आहे तीन महिन्यामध्ये संभाजीनगर टू बँकॉक.
हा बर,
ज्यांना ज्यांना पत्रकारांना बँकॉकला स्वतःच्या खर्चाने जायचं आहे, स्वतःच्या खर्चाने जायचं आहे.
स्वतःच्या
जात होते. आता चौदा पंधरा
आता किती
आणि
हा डिपार्चर दोन्ही धरून
आता आता फक्त आहे बघा, त्यावेळेस अहमदाबादला होता, त्यावेळेस बेंगलोरला होता, त्यावेळेस हैदराबादला होता.
इंदोर नाही, मुंबईचे दोन विमान कट झाले, दिल्लीचे एक कट झाले.
उलट उलट आता आपलं वाढवलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे आता नागपूर सुरू झालंय, गोवा सुरू झालंय, इथून तुम्ही लखनौला जाऊ शकता, वाढलेलं आहे.
तेच एक.
आणि याशिवाय आमचे प्रयत्न आता इंदोरसाठी चालू आहे आणि आंतरराष्ट्रीय लेवलला आजच आपलं सीएमआयचं डेलिगेशन साहेबांना भेटलंय, त्यामध्ये जोधपूर, जयपूर, संभाजीनगर, गोवा असं करता येतं.
म्हणजे पुण्या इतकंच लक्ष मोहोळ साहेब आपल्या औरंगाबाद.
त्यावेळी हा मोहोळ साहेब आपल्या औरंगाबादला
मी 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 केंद्रात प्रतिनिधित्व करायला पुण्याचा नाही, महाराष्ट्राचा म्हणून गेलो नाही, तेव्हा काळजी करू नका.
बरं, ते विमानतळाचं नाम नामांतरण बी होईल.
मोहोळ साहेब,
हो, तो सुद्धा विषय झाला कॅबिनेटच्या पुढे. आता तो विषय शंभर टक्के त्याची मान्यता लवकरात लवकर घेण्यासाठी इथं आल्यानंतर पहिलं विमानतळाच्या विषयावर आमची चर्चा सगळ्यांची झाली आहे, त्यामुळे कॅबिनेटकडे मान्यता लवकरात लवकर घेण्यासाठी आपण
असे काही विमानतळ असे ते नाम नाम ज्याचं बदललं असे काही प्रस्तावित आहेत का?
आहे. त्या नवी मुंबईचं सुद्धा दिवा पाटील विमानतळ जे आहे नवी मुंबईचं आहे, आपलं आहे, त्यामुळे असे आहेत काही प्रकार.
हा, काही विमानतळांचा आपल्याकडे जळगाव आहे, अकोला आहे, धाराशिव.
काय प्रॉब्लेम पण तेवढं हे मिळत नाही.
काय होतंय, आपण विमानतळ करायला किंवा काही अडचण नाही, ए आय करेल, एमएडीसी करेल, सगळे करतील, पण ते जर व्यवस्थित चालत असेल तर कुठलीतरी कंपनी यावी लागेल. एअरलाईन कंपनीला जर ते व्यवस्थित त्यांना जर त्याच्यातनं विजिबल असेल तर ते थोडंसं पुढाकार घेतात.
आपल्याकडून फक्त दोन विमान कंपन्या, एअर इंडिया तुम्ही करणार.
जी मी अगदी मी त्या खात्याचा मंत्री आहे म्हणून मी त्याच्यात लक्ष घालतो.
तुम्ही विचारला होता एअर एशिया येते आपल्याकडे, त्यासाठी प्रयत्न चालू.
पुण्यात पुराची परिस्थिती हाताळली गेली नाही, काय नक्की?
हो, संभाजीनगरचा विषय. पण मी दोन दिवस दोन दिवस मी अधिवेशन सोडून पुण्यात गेलो, पुण्यात होतो.
पुण्याचा विषय पुण्यात.
आता पाण्याची परिस्थिती कमी झाली आहे.
नाही, पण तुम्ही पुण्याचे माजी महापौर राहिलेले आहात. पुण्यामध्ये एफ एस I foil केल्यामुळे तिथल्या ड्रेनेज आणि सेवेज सिस्टीमची कॅरिंग कॅपॅसिटी. नाही नाही, ऐका ना तुम्ही, त्याचा त्याचा जसा आरोप विरोधक करत आहेत की पुण्यामध्ये दिले गेलेल्या परमिशन या अतिशय धोकादायक असल्यामुळे तिथले नाला
कालचा विषय त्याच्याशी नाहीये निगडीत, सांगतो मी. ऐका, मी तुम्हाला आता सांगतो कालच्या पावसाचा विषय. मी तर आता महापौर होतो शेवटचा, पंचवीस वर्ष तर हेच सत्तेत होते सगळे. ऐका, आरोप करणार. कालच्या पावसाचं पाणी जे काल जे घरात पाणी गेलं, नदीच्या जवळच्या सगळ्या परिसरात जो काही पूर आला, त्याचं कारण असं आहे की पुण्याला पाणी पुरवठा करणारी जी आपली धरण आहे, धरण क्षेत्र जे आहे, मग त्याच्यात चार धरणं येतात आणि या चार धरणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड पाऊस झाला. काही ठिकाणी चारशे मिलीमीटर पाऊस झाला, काही ठिकाणी तीनशे मिलीमीटर पाऊस झाला. इतका प्रचंड पाऊस झाला की पन्नास हजार जवळपास पन्नास हजार क्युसेक पाणी सोडलं गेलं आणि फक्त एक झाली की त्याची पूर्वकल्पना नागरिकांना दिली गेली नाही, म्हणून पाणी हे नदीतनं घरात आलं. बाकी साहेब याच्या ड्रेनेज, त्याच्यात बांधकाम, याचा काहीही कसलाही संबंध नाही.
मोहोळ साहेब, तुमच्याकडे.
त्यावेळेस आपण नव्हते म्हणे.
माननीय देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी जो सादर केला त्या संदर्भात काही महत्वाला चालना देणारा हा सगळा अर्थसंकल्प म्हणून त्याच्या संदर्भात एक निवेदन म्हणा किंवा आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आम्ही आलोय. एकूण अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयाचा हा अर्थसंकल्प आणि मला असं वाटतं की एकूणच दोन हजार सत्तेचाळीसच्या माननीय मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केलाय त्या संकल्पाला संकल्पाला चालना देण्यासाठीच आणि पाचव्या अर्थव्यवस्थेवरनं जागतिक स्तरावरच्या तिसऱ्या आर्थिक व्यवस्था म्हणून दिशेने टाकलेलं एक महत्वाचं पाऊल, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी म्हणून त्या दिशेनं एक वाटचाल करण्याचं एक यशस्वी पाऊल म्हणून या अर्थसंकल्पाकडे आपण पाहू शकतो. खर तर या अर्थसंकल्पामध्ये एकूण नऊ मुद्द्यांना प्राधान्य दिलं गेलं, प्राथमिकता दिली गेली. ज्याला आपण म्हणतो की या अर्थसंकल्पाचा मूळ आत्मा हा या नऊ प्राथमिकता जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल. शेतीमधील उत्पादकता, त्यानंतर मनुष्यबळ, रोजगार, सेवा, शहरी विकास, ऊर्जा, इन्फ्रास्ट्रक्चर, इनोव्हेशन आणि रिसर्च आणि येणाऱ्या पिढींसाठीच्या सुधारणा. साधारणतः या नऊ मुद्द्यांना स्पर्श करणारा किंबहुना तो आत्मसात करण्यासाठी म्हणून जो संकल्प केला तो हा अर्थसंकल्प आहे. एकूणच विकासाभिमुख, रोजगारभिमुख असं लॉंग टर्म बजेट त्याला म्हणता येईल. जागतिक स्तरावरती तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे एक दमदार पाऊल म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. चार जातींसाठी हे अर्थसंकल्प आहे असं म्हणायला हरकत नाही. आता या चार जाती कुठल्या? एक महिला, एक युवक, एक शेतकरी आणि एक गरीब. त्याला मुद्दामून जात असं म्हटलंय की आमची जातीची संकल्पना ही आहे. समाजातल्या ह्या वेगवेगळ्या घटकांना सक्षम करणं, त्यांना केंद्रबिंदू मानून खऱ्या अर्थाने या अर्थसंकल्पाची निर्मिती झाली. आणि याच अंतर्गत आपण म्हटलं तर काही ठळक मुद्दे मी आपल्या समोर फक्त ठेवीन, कारण आपणही पत्रकार मंडळी याचा दोन तीन दिवस हा अभ्यास करत आहात, त्याचं विश्लेषण आपण आपल्या आपल्या पद्धतीनं प्रत्येकाने आपणही केलं असाल. त्यामुळे मी पुन्हा ते काही अगदी खोलात जाण्याचं काही कारण नाही, पण ते महत्वाचे काही मुद्दे आहेत त्याला स्पर्श केला पाहिजे.
काळात अशीच चालू राहील आणि त्याच्यामध्ये देशातील गरिबांना तीन कोटी लोकांना तीन कोटी घरं नव्याने करण्याचा संकल्प किंवा समावेश, त्यासाठी दहा लाख कोटी रुपयाची तरतूद या बजेटमध्ये केली गेली आहे. पुढच्या पाच वर्षात एक कोटी युवकांना कौशल्य विकास आणि आत्मनिर्भर करण्यासाठी त्या माध्यमातून जवळपास दीड लाख कोटी रुपयाची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केलेली आपल्याला दिसते. उद्योगांना चालना देण्यासाठी म्हणून देशाच्या शंभर शहरांमध्ये शंभर इंडस्ट्रियल पार्क हे नव्याने निर्माण करण्याचं या बजेटमध्ये आपण पाहू शकतो. पीएम गरीब कल्याण योजना अनेक चालू आहेत, ज्याचा आता मी उल्लेख करेन, आपण ते नेहमी ऐकतोय, पाहतोय. या जवळपास या सगळ्या योजना पुढच्या काळात अशाच कार्यरत राहतील. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना फेज चार याच्या अंतर्गत जवळपास पंचवीस हजार ग्रामीण रस्त्यांना वस्त्यांना रस्त्याच्या माध्यमातून जोडण्याचं काम पुढच्या पाच वर्षामध्ये केलं जाईल. मुद्रा लोन म्हणजे एखाद्याला नव्यानं व्यवसाय करायचा आहे किंवा एखादा व्यवसाय करताना त्याला अर्थसहाय्य म्हणून ज्या मुद्रा लोनच्या माध्यमातून त्याला मदत होती, त्या मुद्रा लोनची मर्यादा सुद्धा आता दहा लाखावरून वीस लाख करण्यात आली. एकूणच पायाभूत सुविधासाठी जवळपास अकरा लाख कोटी रुपयाची तरतूद आपल्याला या अर्थसंकल्पामध्ये केलेली दिसते. ग्राम विकास, आपल्या देशामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्था सुद्धा किंवा ग्रामीण विकास सुद्धा हा पुढच्या काळामध्ये ग्रामीण विकास हा चांगला झाला पाहिजे, ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम झाली पाहिजे, भक्कम झाली पाहिजे. आणि म्हणून याच्या विकासासाठी म्हणून कृषी क्षेत्रासाठी, कृषी प्रधान देश आपला, आणि म्हणून माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या अंदाजपत्रकामध्ये दीड लाख कोटीपेक्षा अधिक तरतूद कृषी क्षेत्रासाठी केलेली आपल्याला दिसते. चारशे जिल्ह्यांमध्ये सहा हजार सहा कोटी शेतकऱ्यांचे लँड रेकॉर्ड्स आता डिजिटल होण्यासाठीचा सुद्धा याच्यामध्ये अंतर्भाव केला आहे. या सर्व तरतुदींचा जर आपण विचार केला असं म्हणता येईल twenty four by seven for twenty forty seven, दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचं स्वप्न पाहण्यासाठी म्हणून चोवीस बाय सात सतत काम करणं, विकासाच्या प्रगतीकडे लक्ष असणं आणि त्याच्यासाठी म्हणून या अर्थसंकल्पातून एक त्याला दिशा मिळणं, अशा पद्धतीचा विचार याच्यामध्ये आपल्याला केलेला दिसतोय. सर्वसामान्य माणसाच्या बाबतीतही
आणि फार कमी लोक म्हणजे खूप छोटे छोट्या लोकांची त्याच्यामध्ये गुंतवणूक आहे. जवळपास पाच दहा हजार कोटींच्या पलीकडे तो
मागाशीचा विषय झाला, मला त्या या सगळ्या परिसरातले मराठवाड्यातल्या सगळे लोकप्रतिनिधी सगळे मला भेटताय,
नाही. ह्याचा एक मिनिट, ह्याचा ऐका, त्याचं सांगतो सर. सर एक मिनिट, त्याच्या- त्याचं जे काही
तुमच्या मराठवाड्यातील आपल्या या सगळ्या भागातील अनेक लोकप्रतिनिधी, आमचे नारायण कुचे आता येऊन गेले, आमचे सावे साहेब म्हणत होते, ही मंडळी म्हणत होती, आमच्या मेघना बोर्डीकरांचा फोन आला. ही जी काही आपली मराठवाड्यातले काही लोकप्रतिनिधी आहेत ते ह्या विषयाचा सातत्यानं माझी चर्चा आहे. आम्ही दिल्लीत एक बैठक ताबडतोब लवकरात लवकर एक बैठक आम्ही दिल्लीत या लोकप्रतिनिधींची सहकार खात्यात आमची तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांबरोबर बैठक करतो.
त्याला नियमावली.
सात हजार कोटी दिले.
सर्व पत्रकारांचे खूप खूप धन्यवाद.